शेवटी आभ्याचे वडील परत आले. आता पुढे काय होणार? आणि शेवटी वडिलांचा सहवास लाभलाच. आणि आता वडील आले हे तर आईची शेवटची इच्छा नव्हती ना? तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे MH preview या यूट्यूब चॅनलवरती. तर थोडा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मला पडलेल्या सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत. मागच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला भेटलेलं आहे की दाद्याचे वडील आलेले आहेत, पण ते दाद्याच्या वडिलाला दाद्या स्वीकारत नसतो. कारण दाद्याला वाटत असतं एवढ्या दिवस आलेला माणूस आत्ता कसा काय अचानक आला, यावर प्रश्न पडलेला असतो दाद्याला. पण दाद्या त्याला स्वीकारत नाही. त्यानंतर पुढे आपल्याला दाखवण्यात आलं आहे की दाद्याचे वडील दाद्याला समजवण्याचा प्रयत्न करतात आणि ते कुठे अडकले होते आणि काय काय झालं हे सर्व ते दाद्याला स्पष्ट समजवतात. त्यानंतर दाद्याला कळतं की दाद्याचे वडील का आले नव्हते. त्याचबरोबर ऐकून दाद्यालाही खूप दुःख होते. आणि ते ते झाल्यानंतर शेवटी आपल्याला पाहायला भेटलेलं आहे की दाद्या नैवेद्य घेऊन आईला ठेवण्यासाठी गेलेला असतो. त्यावेळी तिथे त्याची आई नैवेद्य शिवते. यावरून समजते की आईची शेवटची इच्छा पूर्ण झालेली आहे. ती शेवटची इच्छा ही असायला आहे की दाद्याचे वडील यावे आणि त्यांनी तिथे येऊन राहावे, ही त्या आईची शेवटची इच्छा होती, ती पूर्ण झालेली आहे. आता पुढे काय होणार? तर आता पुढे असं पाहायला भेटणार आहे की दाद्या मुंबईला जाणार की नाही हे आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्याचबरोबर आणखी काय काय घडणार? आता वडील आले आता तरी दुःखातून सगळेजण सावरणार का? त्याचबरोबर पहिल्यासारखे चालू होणार का? हे सर्व आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये पाहायला भेटणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवरती पाहायला भेटत असतात. तर भेटूयात आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.